वारीचा सोहळा पाहून आणि भक्तांची गर्दी पाहून त्या रखुमाईने त्या सावळ्या हरीला विचारले, इतके लोक तुला भेटायला येतात, एकवीस दिवस ऊन वारा पाऊस कशाचाही विचार न करता हजारो किलोमीटर पायी चालत येतात फक्त तुझ्या दर्शनासाठी. पण इतक्या लोकांच्या गर्दीत कुठे दर्शन देतोस तू सगळ्यांना? तेव्हा हसून पांडुरंग म्हणाला, अगं वारीत चालणाऱ्या प्रत्येकात मीच तर असतो. मी काय दर्शन देणार कुणाला? वारीत चालणाऱ्या त्या प्रत्येक वारकऱ्याला पाहून मलाच मी नव्याने भेटतो. शेवटी वारी म्हणजे काय? फक्त माझ्या मूर्ती स्वरूपाचं दर्शन नाही, तर वारी म्हणजे भक्तिरसात तल्लीन होऊन स्वतःच स्वतःला शरण जाणं. वारी म्हणजे स्वतःतील मी पण विसरून अंतःकरणातील विठ्ठलाची भेट घेणं.
Pandurang पुरा.